कबड्डीची पकड, मावळ्यांचा आवेश, लढवय्या वीरांचा झुंजणारा प्रदेश, झुंजणारा प्रदेश. कपाळी गुलाल रांगड्या या मातीचा, चालवणार आम्हीच वारसा या गादीचा. असामान्य शौर्य, अद्भुत कामगिरी, कारण मैदान पंढरी. आम्ही कबड्डीचे वारकरी, कबड्डीचे वारकरी, कबड्डीचे वारकरी. कबड्डी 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 कबड्डी. मांडीवर थाप थाप ऐकून लागेल थाप, गरजत जाती दिशा, आता आमचा प्रताप.
हात लावून दाखव.
श्वासाची दोर धाप, हाताची पकड जाप, पायांची चपळाई पाहून फुटेल घाम. पंगा घेणार आज, दंगा होणार आज, आले कुणी तरी धुवा.
नगरच्या वाडिया पार्क मैदानावर आजपासून सुरू झालेल्या सत्तराव्या वरिष्ठ गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं आज संध्याकाळी शानदार उद्घाटन झालंय. नगरच्या वाडिया पार्क मैदानावर आजपासून राष्ट्रीय वरिष्ठ गट कबड्डी स्पर्धा सुरू झाली आहे. चार दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत देशभरातील तीस संघ सहभागी झालेत. या स्पर्धेचे उद्घाटन अर्जुन पुरस्कार विजेते कबड्डी खेळाडू अशोक शिंदे, आंतरराष्ट्रीय कबड्डी खेळाडू तुषार आरोटे यांच्या हस्ते झालंय. आकाशात तिरंगे फुगे सोडून पोलीस बँडच्या निनादात उद्घाटन करण्यात आलंय. भारताच्या संघ निवडीतील प्रमुख रणजित सिंग आणि मनप्रीत सिंग, मुख्य आयोजक तथा राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक शशिकांत गाडे उपस्थित होते. सर्व संघाच्या कर्णधारांचे यावेळी संचलन करण्यात आलं. सलामीला महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, बीएसएनएल विरुद्ध भारतीय रेल्वे, गोवा विरुद्ध पश्चिम बंगाल, हरियाणा विरुद्ध उत्तराखंड यांच्यात सलामीचा सामना सुरू करण्यात आला. सर्व सामने वेळेवर सुरू करण्यात येत आहेत, हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. प्रास्ताविक करताना प्राध्यापक शशिकांत गाडे म्हणाले की नगरच्या क्रीडा वैभवात भर घालणारी ही स्पर्धा होत असून यासाठी जिल्ह्यातील राजकीय पदाधिकारी व प्रशासकीय अधिकारी, जिल्हा क्रीडा कार्यालय यांचे आयोजनासाठी सहकार्य मिळाले. देशाचा कबड्डी संघ नगरमध्ये निवडला जाणार ही नगरच्या दृष्टीनं अभिमानाची बाब असल्याचं ते म्हणाले.
आज या ठिकाणी सत्तरावी नॅशनल कबड्डी स्पर्धा सुरू झालेली आहे. या स्पर्धेसाठी भारतामधून वेगवेगळ्या राज्यातील जवळपास तीस संघ अ, सामील झालेले आहेत, उपस्थित झालेले आहेत. आणि आपण ठरवलं होतं की क्रिकेट सारखं, जसं क्रिकेटला दहा वाजता बॉल पडणार म्हणजे पडणार, मॅच सुरू होते, तर त्याच पद्धतीने ही नॅशनल स्पर्धा टाइमशीर घेणं हे आम्ही ठरवलं होतं. आणि आज बरोबर सहा वाजता आम्ही जो टायमिंग दिला होता, सहा वाजता चार मॅच त्या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. आता सात वाजता दुसरा राऊंड त्या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे <clears throat> वेळेला अतिशय महत्व त्या ठिकाणी. तीस संघ आलेले आहेत. तीस संघाचे संघामध्ये जवळपास दोनशे ते अडीचशे खेळाडू प्रो कबड्डीमध्ये खेळाडू आहेत आणि त्यांचा सर्वांचा खेळ पाहण्याची संधी आपल्या नगरकरांना भेटणार आहे. आपण पाहिलं असेल की चार मैदानं या ठिकाणी केलेली आहेत. भव्य अशी गॅलरी आणि विद्युत प्रकाश, म्हणजे प्रो कबड्डीच्या धर्तीवरच अं, ही सर्व सिस्टीम केलेली आहे. आणि नगरकरांनी याचा खूप खूप आस्वाद घ्यावा, खेळाडूंचा खेळ पाहावा आणि त्या खेळाडूंपासून नवीन खेळाडूंना प्रेरणा घ्यावी.
उद्घाटन कार्यक्रमास माजी आमदार दादा कळमकर, शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे, माजी महापौर अभिषेक कळमकर, भाजपचे शहराध्यक्ष अभय आगरकर, विक्रम राठोड, बाळासाहेब बोराटे, संदेश कारले, राज्य क्रीडा मार्गदर्शक ज्ञानेश्वर खुरांगे, अशोक बाबर तसेच राज्य कबड्डी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा हौशी कबड्डी संघटनेचे विजय मिस्किन, जयंत वाघ, प्रकाश बोरुडे, सुधाकर सुंबे आदींनी उपस्थितांचं स्वागत केले. पाणी आहे जिथे, भविष्य आहे तिथे. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
थेंब थेंब सामावेल असे पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.